अतिथी तीन दिवसाचा प्रवास करून आज ते परतीच्या प्रवासाला चाललेले आहेत. अगदी आनंद झाला. ठाण्यावरून त्यांनी स्पेशल तिकडे गाडी घेऊन आले.
रोहित, इकडे इकडे.
पाव दे, पाव पाव.
रुचिरा हॉटेल आणि रांजणघरला त्यांनी भेट दिली आणि तो आनंद घेत आहेत आणि आज ते परतीचा प्रवास करत आहेत. परत तीन दिवसात कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
उत्तम.
नक्की, म्हणजे मी विचारतोय म्हणून नको.
तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. फार चांगल्या प्रकारे अरेंज करत आहे आणि आनंद वाटला.
धन्यवाद, thank you. तुम्ही नेहमी टूर अरेंज अरेंज करता असं मला काल रोहितनी सांगितलं. तर जरा काय आम्हाला जरा सुधारणा काय काय करावं लागेल ते बिंदास सांगायचं. म्हणजे मला सुधारणा क करायला
नाही, चांगलं चालू आहे, व्यवस्थित आहे. फक्त इलेक्ट्रिसिटीच बघावं ते.
हो, इलेक्ट्रिसिटीचं शंभर टक्के करतो, शंभर टक्के करतो.
बाकी सगळं परफेक्ट.
हां बोला, काय तुला सांगायचं आहे? कसं वाटलं तुला आंब्याबद्दलचं? नक्की तुला कसं वाटलं? तुला कसं वाटलं खरं सांग. नक्की. Thank you, thank you, thank you.